प्रकाशा येथे शहादा पोलीस ठाणेतर्फे नवीन फौजदारी कायद्याची जनजागृती. सविस्तर वृत्त. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथे नंदुरबार जिल्हा पोलीस दल अंतर्गत नवीन फौजदारी कायद्याच्या जनजागृतीला जिल्हाभरात सुरुवात झाली असून यामध्ये शहादा पोलीस ठाणेमार्फत सद्गुरू धर्मशाळा प्रकाशा येथे दिनांक 28 जानेवारी 2015 रोजी नवीन फौजदारी कायद्याविषयी जनजागृती कार्यशाळा घेण्यात आली. शहादा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक माननीय निलेश देसले साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रतापसिंग मोहिते साहेब यांची प्रमुख उपस्थिती. नवीन फौजदारी कायदा जनजागृती कार्यशाळा लोकनियुक्त सरपंच राजनंदनी भील यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. प्रकाशा ग्रामस्थांच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. प्रकाशातील प्रतिष्ठित नागरिकासह शैक्षणिक विद्यार्थी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक माननीय निलेश देसले साहेब यांनी नवीन फौजदारी कायद्याविषयी बाबत गावातील नागरिकांसह शैक्षणिक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच पोलीस सहाय्यक निरीक्षक प्रतापसिंह मोहिते यांनी कायद्याचे महत्त्व, गावातील तरुणांना व नागरिकांना हेल्मेट व वाहनांबाबत अधिक माहिती दिली. तसेच प्रकाशा गावातील सामाजिक कार्यकर्ते दिनेश सामुद्रे यांनी प्रकाशा गावात कोरोना काळात नागरिकांवर व शैक्षणिक विद्यार्थ्यांवर झालेले गुन्हे तात्काळ मागे घेण्याची विनंती नवीन फौजदारीच्या कायद्याच्या कार्यशाळेमध्ये सांगितले. लवकरच गुन्ह्याच्या सरकारचा नवीन GR अनुसार निपटारा होईल, असे देखील पोलीस अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. कार्यक्रमाप्रसंगी गावातील आजी माजी लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, शैक्षणिक विद्यार्थ्यांसह प्रकाशा पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी प्रतिनिधी दिनेश सामुद्रे.